श्री अरुण भिकोबा राऊत, राहणार लवळे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. माझं घर 413 गट नंबरमध्ये आहे. ते घर बांधकाम सुरू केल्यापासनं माझा शेजारी 430 गट नंबर शीतल नपूर लडकत यांनी वादविवाद चालू केले. ती कोर्टात केस गेली. कोर्टाने 2006 साली कोर्टाची मोजणी टाकली. त्यावेळेस हेमंत निगडे यांनी मोजणी केली. हेमंत निगडे यांनी मोजणी नकाशाप्रमाणे केली, पण माझं बाजूचं घर त्या लाईनवर दाखवलं. त्याप्रमाणे कोर्टाने निकाल माझ्या विरोधात दिला. त्यानंतर माझी खात्री करण्यासाठी मी 2021 साली खाजगी मोजणी केली. त्यानुसार माझ्या लक्षात असं आलं की माझं घर 413मध्येच आहे आणि माझ्या घराच्या पाठीमागं अजून माझी जागा 20 ते 25 फूट शिल्लक आहे. त्यानंतर माझी खात्री आली. तिथून पुढं मी 2021ला परत मोजणी, सरकारी मोजणी मागवली. सरकारी मोजणी मागवली असताना तिथून तरटे आणि एक त्यांच्याचबरोबर जाधव म्हणून होते, त्यांनीही परत मोजणी वाकडी तिकडी नकाशाला न धरता केली. त्या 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 मोजणीनंतर माझ्या लक्षात आलं, मी ह्यांच्या भूमी अभिलेखवाल्यांच्या पाठीमागं लागलो की माझी कोर्टाच्या निकालाप्रमाणे माझी हद्द निश्चित करून द्या. त्या हद्दीवर माझं घरच नाही आहे. माझं घर तिथून पुढं 20-25 फुटावर आहे.
मग पुढे त्यांनी काय कोर्टात तुम्ही गेलात किंवा कोर्टाचा निकाल लागला कसं काय?
कोर्टाचा निकाल आमच्या ह्या निगड्यांनी ज्यावेळेस कागदावरती घर ड्रॉइंग करून दिलं लाईनवर, त्यामुळं कोर्टाने निकाल माझ्या विरोधातच दिला ना.
आता तुमची मागणी काय ते सांगा.
आता माझी मागणी आहे की जी कोर्टाची मोजणी आहे त्या कोर्टाच्या मोजणीप्रमाणेच ती लाईन क्लिअर करून देऊन असेल तर माझं त्या लाईनवरचं घर पाडावा, अन्यथा घर नसल तर ह्या तिघांच्यावर आणि प्रतिवाद्यावर कारवाई होऊन मला तो प्रकरण क्लिअर करून द्यावा. मी यांना पत्र सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आणि यांना सगळ्यांना पत्र दिले. मी 22 ऑक्टोबर रोजी उपोषणाला बसणार आहे. माझ्याबरोबर 85 वर्षाची माझी आईसुद्धा माझ्याबरोबर उपोषणाला बसणार आहे. ह्याच्यात नाही मला माझा न्याय मिळाला तर मी आत्मदहन करण्याचा निर्णय घेतलेला आहे.